आजच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते बुलढाण्याचे खासदार Pratap jadhav साहेब, ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपले शेजारचे आमदार sanjay kute, आताच ज्यांनी मार्गदर्शन केलं ते संजय गायकवाड, आमचे गुरुवर्य डॉक्टर फडके साहेब, पुरंदर भाईजी साहेब, अशोकभाऊ कांडेलकर, शिवसेना तालुका प्रमुख नवनीतभाऊ पाटील, राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख गोपाळ भाऊ, सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले तमाम मतदार बंधू भगिनींनो, मातांनो आणि पत्रकार बंधूंनो, खऱ्या अर्थाने दोन आमदारांनी आणि खासदारांनी भाषण केल्यानंतर देशाच्या संदर्भामध्ये त्यांनी इतकी इत्थंभूत माहिती आपल्यासमोर मांडलेली आहे आणि आपण एक सुज्ञ नागरिक आहे. खऱ्या अर्थाने विधानसभा मतदारसंघ muktainagar मधला कुरा भाग हा राजकीय दृष्ट्या अतिशय संवेदनशील आहे, याला काही सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. पण नरेंद्र मोदी साहेबांचं विजन, नरेंद्र मोदी साहेबांची कामाची पद्धत, नरेंद्र मोदी साहेबांचा त्यांचा तो बाणेदारपणा हा महाराष्ट्र राज्याने आणि भारतातल्या सगळ्या राज्यांनी आणि जगाने पाहिलेला आहे. विश्वगौरव नरेंद्र मोदी हे तुमचे माझे सगळ्यांचे आयडॉल आहे. आजच्या प्रत्येक तरुणाला असं वाटतं की माझ्या देशाचा पंतप्रधान कसा असावा तर ते नरेंद्र मोदी साहेबांसारखा असावा. खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदी साहेबांच्या संदर्भात इतके विश्लेषण लावले गेले, इतक्या सखोल पद्धतीमध्ये चर्चा झाली, इतकं व्यवस्थित पद्धती विजन मांडलं गेलं की नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या देशात आणि या राज्यामध्ये गरीब कल्याणासाठी, लोक कल्याणासाठी इतक्या मोठ्या योजना आल्या की ग्रामपंचायत पासून राज्यापर्यंत अनेक मोठ्या मोठ्या योजना आपल्यापर्यंत आल्या. मी माझ्या मतदारसंघात बघायला झालो तर कुरा वडोदा इस्लामपूर ही जी योजना होती, या योजनेला सुप्रभा या राज्याने देऊन पन्नास टक्के शेअरिंग केंद्राने देऊन, केंद्राने मंजुरी देऊन आज आपल्या एकोणतीस गावं जे आहे muktainagar तालुक्याच्या कुरा भागातले एकोणतीस गाव हे शंभर टक्के सिंचित होणार आहे. आणि तिची सुप्रभा दिली. मधल्या काळात आपण तिची प्रदूषणची एक मिटिंग आपल्या वडोद्यामध्ये घेतली होती आणि लवकरात लवकर ती योजना येऊन जो आपला कोरडा ठाकर कोरडवाहू भाग आहे तो शंभर टक्के बारमाही बारमाही करण्याच्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ती योजनेला आपण बावीसशे सव्वीस करोड रुपयाची सुप्रभा मिळवून दिली आणि ह्या भागातल्या शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले. तुम्ही बघितलं असेल की ऐंशी टक्के शेतकऱ्यांना, म्हणजे तुम्ही जर आता शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थाने खूप मोठे मोठे विषय आहे, पण प्रत्येक वेळी काही नुकसान झालं तर भरपाई देण्याचं केंद्र आणि राज्य सरकारने खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रयत्न केलेले आहे. आज अन्न सुरक्षेच्या माध्यमातून संजीवन सांगितलं ऐंशी करोड देशवासियांना आपण अन्न सुरक्षेमाध्यमातून दोन रुपये किलो आणि तीन रुपये किलो धान्य देतो. ही योजना खऱ्या अर्थाने केंद्राची योजना आहे. मोठ्या प्रमाणात आपण ते वाढवतोय आणि राज्याने पण त्याच्यामध्ये हातभार लावून माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ती योजना मोठ्या प्रमाणात त्याचा इष्टांक वाढवण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. माझ्या आदिवासी बांधवांसाठी अनेक योजना आपल्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून इथे आल्या आणि आपण त्यांना सगळ्यांना ते योजना देण्याचा प्रयत्न करतोय. आज विरोधकांकडे काही मुद्दे नाहीये. विरोधकांकडे आज मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर विरोधकांचा या अनेक सभांमधून समाचार घेतला आहे की खऱ्या अर्थाने आजच्या या देशाला नेतृत्व देणारे नरेंद्र मोदींशिवाय आज इंडिया आघाडीकडे एक तरी नेतृत्व देणाऱ्या माणसाचं नाव आहे का? आज हे नाव होतं, उद्या ते नाव होतं, परवा ते नाव होतं आणि या नावांच्या माध्यमातून सगळीकडे एक संभ्रम निर्माण झाला आहे. पण नरेंद्र मोदी साहेबांच्या नावाच्या समोर कोणतं कणकर नाव आजपर्यंत येऊ शकलेलं नाहीये. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हे आपण देशाची निवडणूक पाहतो, विकसित भारताचं स्वप्न पाहतो आणि विकसित भारताचं स्वप्न पाहत असताना आपण निवडणूक करता करत निवडणूक मतदान करत असताना खऱ्या अर्थाने खालच्या प्रश्नांना खूप असं गोल गोल फिरलं नाही पाहिजे. खालचे प्रश्न राज्याच्या माध्यमातून सोडवले जातात, केंद्राच्या विविध योजनांच्या माध्यमातून सोडवले जातात, पण एका खासदाराला त्याचा मतांचा टक्का वाढवला गेला पाहिजे.
म्हणजे मग आमची परवानगी कुठ्यात गेली? आमच्या परवानगीला कशा मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
आज परिस्थिती अशी आहे की मोदी साहेबांना द्वेष करून काही लोक शंभर टक्के मतदान करताय, काही लोक ऐंशी टक्के मतदानाची तिथे त्यांची डोक्यात आणताय.
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही? आम्हाला परवानगी भेटली.
पण आपण त्या पद्धतीत मतदान करू का? आपण तसं वचन देतोय का? आपण नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला सांगितलंय की उद्याची गॅरंटी म्हणजे मी आहे. नरेंद्र मोदी उद्याची गॅरंटी घेत आहे देशाच्या विकासाची, देशाच्या संरक्षणाची, देशामधल्या सर्व बंधू भगिनींची, म्हणजे सर्व जाती धर्मांना विकास करण्याची, त्या जाती धर्मांना सामावून घेण्याची, विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगलं शिक्षण देण्याचे. आपण कोरोना काळाचा विषय संजीवनी काढला. कोरोना काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे आरोग्याच्या सुविधा नव्हत्या, पण त्या आरोग्याच्या सुविधा राज्याच्या आणि केंद्राच्या माध्यमातून उभ्या राहिल्या. तुम्ही बघितलं असेल muktainagarचं रुग्णालय अतिशय आधुनिक अशा पद्धतीचे योजनांचं आपलं आधुनिक वस्तूंचं आपलं योजना रुग्णालय झालेलं आहे. इथे अतिशय मोठा आपण ऑक्सिजन प्लांट बसवलेला आहे. कितीही मोठं संकट आलं, आरोग्याच्या दृष्टीने आपण पूर्णपणे आपल्या पायावर उभा राहण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय आणि ते करण्याच्या दृष्टीने नरेंद्र मोदी साहेबांचा तितकाच सरकारला या हातभार आहे राज्य सरकारला. आणि राज्य सरकारची गतिमानता तुम्ही बघितली असेल, गावाला जोडणारे रस्ते असतील, शेती रस्तेही मोठ्या प्रमाणात आपण घेतोय, छोटे छोटे धरणं घेतोय की जेणेकरून शाश्वत पाणी आपल्या शेतकऱ्याला मिळेल, अशा पद्धती योजना सगळ्या आपण नरेंद्र मोदी साहेबांच्याच माध्यमातून इथे करतोय. माझी विनंती आपल्याला असेल की ज्या पद्धतीत सगळ्यांना एक वेगळ्या पद्धतीत चिंता आता वाटायला लागली आहे की विरोधक फक्त नरेंद्र मोदी साहेबांना विरोध म्हणून मोठ्या प्रमाणात विशिष्ट लोकांचं म्हणजे काँग्रेसी लोकांचं मतदान काढताय आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर मतदान करून घेताय, पण आपण त्या दृष्टी त्या दृष्टीने मतदान करण्याचे आपण स्वतःला योग्य समजतो की नाही समजतो असं मला वाटतंय.
आपणही आपल्या प्रमाणात आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सकाळपासून कसं मतदान निघेल, दुपारच्या आत कसं जास्त मतदान निघेल, कारण या देशाचं विश्व गौरव गौरव हे कायम राहिला पाहिजे. शेवटी नरेंद्र मोदी साहेब परत मुख्य परत पंतप्रधान होतील याच्याबद्दल काही शंका नाही आणि रक्षाताई परत इथून निवडून येतील त्याच्याबद्दलही काही शंका नाही. पण तुमचं माझं मताधिक्य कसं वाढेल, आपण आपल्या मतदारसंघातून मताधिक्य कसं वाढवून देऊ शकतो, हा आपण प्रयत्न केला पाहिजे. माझी विनंती आपल्याला आहे की आपल्या पूर्वी जिथे जिथे इलेक्शन झालं त्यांनी आता आमदारांनी सांगितलं की आमच्याकडे व्यवस्थित पद्धतीमध्ये आपण त्या मतदार याद्या तपासल्या नव्हत्या, म्हणून मतदार यादीमध्ये अनेक नावं जे होते ते सापडत नव्हते, म्हणून बरेच लोक मतांपासून वंचित राहिले. तर तसं होता कामा नये, म्हणून कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करून जास्तीत जास्त मतदान कसं होईल हा प्रयत्न आपण केला पाहिजे. येणारी निवडणूक हे तुमच्या माझ्या भविष्याची नसून या देशाच्या भविष्या भविष्याची आहे. एक कणखर बाण्याचं नेतृत्व आज पंतप्रधान पंतप्रधान महोदयांच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. आणि ही सगळी व्यासपीठावर बसलेली मंडळी जी आहे ही देश मला असं वाटतंय की अहोरात्र प्रयत्न करून प्रत्येक गावागावात जाते, वाडापाड्यावर जाते आणि आपल्यापर्यंत पोहोचून आपण तेरा तारखेला योग्य पद्धतीने लवकरात लवकर कशा पद्धतीने सकाळी उठून एक नंबरच्या बॅलेटवर कमळ या दिशाने कसं मतदान करू त्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करते. माझी विनंती आपल्या सगळ्या कार्यकर्ता बांधवांना आहे, जिथपर्यंत माझा आवाज पोहोचत असेल त्या सगळ्या बंधूंना आहे की खऱ्या अर्थाने तेरा तारीख आपल्यासाठी अति महत्वाचा दिवस आहे. त्या दिवशी आपण कोणत्याही परिस्थितीची आपल्याला कितीही काम असेल तरी मतदान केल्याशिवाय त्या कामाला जाऊ नये आणि योग्य पद्धतीमध्ये आपण प्रत्येकाने मतदान करावं. माझी आपल्याला या तालुक्यासाठी आणि मतदारसंघासाठी मला जास्त भीती नाही आहे, कारण ह्या मतदारसंघाची स्थिती जर तुम्ही बघितली तर ह्या ये अंदर की बात है, वो सामने वाले भी अपने साथ है, ते भी आपल्याबरोबर येऊन मतदान करतील अशी स्थिती या मतदारसंघात झालेली आहे. म्हणून खऱ्या अर्थाने तेरा तारखेला आपण अतिशय सुज्ञपणे सकाळी लवकर उठून कमळ या निशाणी समोरचं बटन दाबून रक्षाताईंना निवडून द्यावं एवढी विनंती मी परत करतो. कारण माझ्यापूर्वी सगळे तरी इतके काही बोलले आहे की आता खूप काही बोलण्यासारखं राहिलेलं नाहीये. आणि ह्या विधानसभा मतदारसंघासाठी आणि ह्या तालुक्यासाठी शिवसेनाही खांद्याला खांदा लावून अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान करण्यासाठी या भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या सगळ्या घटकांसोबत राहील आणि अतिशय चांगल्या पद्धतीत मोठ्या प्रमाणावर मतदान करू. माझी शिवसैनिकांना विनंती आहे की ही आज आव्हान आपल्यासमोर आलंय, ते आव्हान पूर्ण करण्याच्या दृष्टीने आणि नरेंद्र मोदी साहेबांना परत पंतप्रधान करण्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. मतदार सगळ्या बंधू भगिनींना विनंती आहे की ह्या टायमाला आपल्याला जी परिस्थिती दिसते की समोरच्याला काम धंदा असल्यावर तो त्याचा काम धंदा सोडतोय आणि मतदान करतोय आणि आम्ही तेवढा वेळ काढू शकत नाहीये. आपणही मोठ्या प्रमाणात मतदान करून मतदार संख्या वाढली पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान मतदान हे कमळ या चिन्हावर झालं पाहिजे, हा आपण प्रयत्न करावा आणि त्या दृष्टीने या येणाऱ्या तेरा तारखेची आपण नियोजन करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आपण सगळेजण इथे आलात त्याच्याबद्दल आपले सगळे आभार मानतो. या सगळ्या आयोजकांनी आम्हाला बोलवलं, आम्हाला इथे सत्कार केला त्याच्याबद्दल यांचेही आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.